दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत Nashik च्या शरणपूर आणि उपनगर परिसरातील काँग्रेसचे माजी नगरसेवक जॉय उत्तमराव कांबळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविका सुषमाताई रवी पगारे यांनी कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. या सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के, विजयआप्पा करंजकर, अजय बोरस्ते, राजू अण्णा लवटे, प्रवीण बंटी तिदमे, योगेश म्हस्के आणि इतर मान्यवर उपस्थित होते. काँग्रेस व राष्ट्रवादीमधील अनेक कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला, ज्यामुळे Nashik मध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्व नवीन सदस्यांचे स्वागत केले आणि पुढील काळात पक्ष अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त केला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.